Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. आता पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये आपल्याला एक प्रश्न नक्कीच पडतो. तो प्रश्न म्हणजे, जर कोणाच्या घरचं आपल्याला पित्राचं जेवणाचं आमंत्रण आलं तर मग हो म्हणायचं की नाही म्हणायचं? आता त्या ठिकाणचे संबंध जर आपले चांगले असतील तर धड आपल्याला नाही म्हणता येत नाही आणि मग जेवण तर करतो, पण मनामध्ये सारखे प्रश्न येत असतात की अरे जेवण तर केलं पण याने मला त्रास तर होणार नाही ना, आपल्याला याने काही वाईट परिणाम भोगावे तर लागणार नाही ना, हा प्रश्न तुमच्याही मनामध्ये येत असेल. तर बघा, ह्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच मिळणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. दोन उदाहरणं आपण जाणून घेणार आहोत. ते दोनही उदाहरणं ऐकल्यानंतर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या समोर असणार आहे. मग त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः मला कमेंट करून सांगू शकता. तर बघा, पहिली जी कथा आहे ती स्वामी महाराजांची आहे. एकदा काय होतं की चोळप्पाला सत्यनारायणाची पूजा आपल्या घरी घालायची असते आणि चोळप्पा खूप दिवसांपासून विचार करत असतो आणि मग त्या चोळप्पाला असं वाटलं की आपण स्वामींना विचारून बघूया, स्वामी काय सांगतात, स्वामी जे सांगतील तसंच आपण करूया. आणि मग स्वामींना तो विचारतो की स्वामी, मला सत्यनारायणाची पूजा करायची आहे, करू की नको? तर स्वामी महाराज म्हणाले, अरे हो कर की, पण हो सत्यनारायणाचा जो प्रसाद असणार आहे तो मी घेऊन येणार, जर तुला हे मान्य असेल तर तू खुशाल सत्यनारायणाची पूजा कर. असं म्हटल्यानंतर चोळाप्पाला देखील खूप आनंद झाला की अरे आपल्या घरची पूजा आणि स्वामींचा प्रसाद येणार म्हणजे आपलं भाग्य थोर, आणि लगेचच तो होकार देतो. आता ज्या दिवशी सत्यनारायणाची पूजा असते त्याच दिवशी स्वामी महाराजांचा अजून एक सेवेकरी असतो. त्याचे वडील काही दिवसांपूर्वी गेलेले असतात आणि त्याच दिवशी नेमकं त्या सेवेकऱ्याच्या वडिलांचं तेरावं असतं. आता दहावं तेरावं म्हटलं की सहसा कुणी ते जेवण करत नाही आणि हे तर स्वामी महाराज असं त्या सेवेकऱ्याला वाटतं आणि तो म्हणतो की स्वामींना बोलावू की नको बोलावू. तरीही नंतर तो विचार करतो की बोलावून बघूया, आले तर खूप चांगली गोष्ट आहे आणि नाही आले तरीही मी काय स्वामींवर नाराज होणार नाही. आणि असं म्हणून तो स्वामींना सांगतो की माझ्या वडिलांचं तेरावं आहे आणि तुम्ही जेवायला या. आता हे ऐकल्यानंतर स्वामी महाराज लगेचच त्याच्या घरी जेवायला जातात. आता त्या ठिकाणी भरपूर प्रकारचे पदार्थ बनवलेले असतात. अगदी ताट गच्च भरून तो सेवेकरी स्वामींना देतो. स्वामी महाराज म्हणतात, हे जेवण मी करणार पण इथे करणार नाही. असं म्हणून ते तेराव्याच्या जेवणाचं ताट घेऊन स्वामी महाराज चोळाप्पाच्या घरी जातात आणि चोळाप्पाला सांगतात, अरे चोळा, हे बघ, मी सत्यनारायणासाठी प्रसाद घेऊन आलेलो आहे, तर हा नैवेद्य तू सत्यनारायणाला दाखव आणि थोडा थोडा सगळ्यांमध्ये वाटून दे. चोळाप्पाने घाई घाई ते ताट हातामध्ये घेतलं, सत्यनारायणाला नैवेद्य दाखवला आणि त्यातलाच प्रसाद सगळ्यांना थोडा थोडा वाटला. आता त्या तेराव्याचं जे जेवण होतं त्याचा प्रसाद जर सत्यनारायण स्वीकारू शकतो, स्वामी महाराज ब्रह्मांड नायक जर तो प्रसाद ग्रहण करू शकतात, तर आपण मनुष्य आहोत, आपण जर तसं जेवण केलं तर आपल्याला काय त्रास होणार आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच मला सांगा. आता दुसरी जी कथा आहे ती नवनाथ भक्तिसारमधील आहे.
नवनाथांचा ग्रंथ, त्यामध्ये नवव्या अध्यायामध्ये ही कथा सांगितलेली आहे. एक महिला असते, तिला मूलबाळ होत नाही आणि असंच एक दिवस मच्छिंद्रनाथ तिच्या दारावर जातात आणि त्यावेळेस मच्छिंद्रनाथ तिला संतानप्राप्ती व्हावी याकरिता थोडंसं भस्म हातावर देतात आणि त्या ठिकाणाहून मच्छिंद्रनाथ निघून जातात. पण ती महिला जी असते तिला ह्या गोष्टींवर विश्वास नसतो. ती म्हणते भस्म खाल्ल्याने किंवा भस्म लावल्याने कुठे मूलबाळ होतं का, आणि ती ते नेऊन एका उकिरड्यावर फेकून देते. आता ही गोष्ट झाल्यानंतर बारा वर्षांनी पुन्हा मच्छिंद्रनाथ त्याच ठिकाणी येतात आणि तिथे आल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की अरे, ह्या महिलेला जे मी भस्म दिलं होतं ते भस्म हिने उकिरड्यावर फेकलं आहे आणि त्या उकिरड्याजवळ जाऊन ते एका मुलाला आवाज देतात आणि त्या ठिकाणाहून खरोखर एक बारा वर्षाचा मुलगा बाहेर येतो आणि त्याचं नाव गोरक्ष असं ठेवलं जातं. तर गोरक्षनाथ तुम्हाला ठाऊकच असतील. आता मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथांना घेऊन पुढे जाऊ लागतात. असंच फिरता फिरता ते एका गावात जातात आणि त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांना भूक लागते, म्हणून ते भिक्षा मागण्यासाठी एका ठिकाणी जातात. त्यानंतर तिथली एक महिला तातडीने बाहेर येते, गच्च भरून ताट त्या दोघांसाठी घेऊन येते. आता त्या ताटामध्ये विविध प्रकारचे पदार्थ ठेवलेले होते, कारण त्या ठिकाणी त्या दिवशी पित्र होते. पित्र जेवायला घातलेले असल्यामुळे अनेक विविध प्रकारचे पदार्थ त्या ठिकाणी बनवलेले होते. आता हे जेवण घेऊन दोघंही निघतात, एका ठिकाणी बसून ते दोघंही जेवण करतात. आता त्यामध्ये जे उडदाचे वडे होते ते मच्छिंद्रनाथांना खूप आवडतात. मच्छिंद्रनाथ म्हणतात, अरे मला हे वडे खूप आवडले आहे, माझ्यासाठी पुन्हा जाऊन तू घेऊन येशील का? आता गोरक्षनाथ म्हटलं तर मच्छिंद्रनाथांची आज्ञा म्हणून लगेचच निघाले आणि त्या महिलेकडे पुन्हा एकदा वडे मागू लागले. पण ह्या महिलेला आता असं वाटलं की हे कोणी साधू वगैरे नाही, हे तर असेच फसवणारे कोणीतरी आहे, म्हणून ती स्पष्ट नकार देते की नाही, मी आता वडे देऊ शकत नाही, मी एवढं सारं अन्न तुम्हाला दिलं होतं तरीही तुम्ही परत आले म्हणजे तुम्ही कोणीही साधू नाही, कारण साधू कधीही असं पुन्हा जेवण मागून घेत नाही. त्यावेळेस गोरक्षनाथ म्हणाले की असं करत नाही, पण माझ्या गुरूंना मच्छिंद्रनाथांना हे वडे खूप आवडले म्हणून मी तुमच्याकडे मागत आहे. त्यावेळेस ती बाई म्हणाली की मी देईल, पण तू मा-, तुझा डोळा काढून मला दे. त्यावेळेस खरोखर गोरक्षनाथांनी त्यांचा डोळा काढून त्या महिलेला दिला आणि आता तरी मला तुम्ही वडे द्या असं सांगितलं. त्यावेळेस त्या महिलेला पटलं की नाही, हे कोणीतरी महान आहे आणि माझ्याकडून चूक झाली असं म्हणून ती महिला म्हणाली की हा डोळाही घेऊन जा आणि हे वडे देखील घेऊन जा. अशा पद्धतीने गोरक्षनाथ तिथून डोळा घेऊन निघतात आणि वडे देखील घेऊन निघतात. अशा पद्धतीने ते मच्छिंद्रनाथांकडे पोहोचतात. मच्छिंद्रनाथांच्या जेव्हा हे लक्षात येतं तेव्हा गोरक्षनाथांना पुन्हा त्यांचा डोळा त्याच ठिकाणी मच्छिंद्रनाथ बसवून देतात आणि वडे पुन्हा एकदा आनंदाने खातात. तेव्हापासून गोरक्षनाथांचं जेव्हा पारायण केलं जातं किंवा कुठलीही सेवा केली जाते तेव्हा आवर्जून उडदा उडदाच्या वड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. आता ही कथा सांगण्याचं तात्पर्य काय, तर बघा, नाथांचे नाथ जेव्हा पित्राचं जेवण करतात तर आपण मनुष्य आहोत. मग आता बघा, या कथेवरून देखील आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळतं.
म्हणजे काय, तर पित्राचं जेवण केल्याने आपलं कधीही नुकसान होत नाही. आता राहिला प्रश्न दुसरा असा की जर देव जर दहाव्याचं, तेराव्याचं किंवा श्राद्धाचं खाऊ शकता तर मग आपल्याला जेव्हा सुतक पडतं तेव्हा आपण नैवेद्य पाणी का करत नाही? तर हे बघा, सुतक देवाला पडत नाही, सुतक आपल्याला पडत असतं, म्हणून आपण ती देवपूजा करत नाही. आता देव आपली पूजा स्वीकारत नाही असं कुठेही नाही, पण आपल्या घरामध्ये जर कोणी मृत पावलं तर आपण त्या कंडिशनमध्ये नसतो किंवा आपली मनस्थिती तशी नसते की आपण देवदेव करू, काही पूजापाठ करू. त्यामुळे ते सुतकाचे दिवस असतात, दुःखाचे दिवस असतात आणि म्हणून आपण पूजापाठ करत नाही. आता त्यानंतर पुढचा प्रश्न असा पडतो की नाही, आम्ही जेव्हा पित्राचं जेवण करतो तेव्हा खरंच आम्हाला त्रास होतो, डोकं जड पडतं किंवा खूप आळस येतो, पित्त, मळमळ ह्या गोष्टी होतात. तर त्याचे देखील दोन कारणं आहे. तर बघा, हे जे जेवण असतं ते तळलेलं असतं. मुळात त्या जेवणामध्ये सगळ्या काही प्रकारचे पदार्थ असतात. कढी असते, गोड पदार्थ असतात, आंबट पदार्थ असतात, तिखट असतं, सगळं काही म्हणजे सगळ्या प्रकारचे पदार्थ त्या जेवणामध्ये असतात. आणि जेव्हा आपण हा आहार सगळा काही एकत्रित घेतो तेव्हा साहजिकच आपल्या तब्येतीवर त्याचा परिणाम होणारच आणि म्हणून आपल्याला तो त्रास होतो. हे झालं पहिलं कारण. आता दुसरं कारण, जर खरंच तुमचा जर तसा अनुभव असेल किंवा तुमच्या घरामध्ये वर्षानुवर्षे ही प्रथा चालत आलेली आहे की कुणाच्या घरचं श्राद्धाचं किंवा पित्राचं खायचं नाही आणि खरंच तुम्हाला जर असं वाटत असेल की त्याने तुम्हाला वेगळा काहीतरी त्रास होतो तर नक्कीच तुम्ही खाऊ नका. या ठिकाणी मी तुम्हाला अजिबात हट्ट करणार नाही. पण तरीही जर तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात किंवा कुठल्याही देवावर जर तुमची नितांत श्रद्धा आहे आणि त्या दैवी शक्तीची साथ तुम्हाला मिळत असेल, तुमच्या घरामध्ये दरवेळेस पारायण किंवा काहीतरी सेवा घडत असेल, कुलदेवीची कुळाचार तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही कितीही पित्राचं खाल्लं, श्राद्धाचं खाल्लं तरीही त्याचा तुम्हाला कधीही वाईट परिणाम होणार नाही. कारण तुमचे रक्षक म्हणजे ब्रह्मांड नायक आहे. जिथे स्वामी महाराज असतात तिथे आपल्या केसालाही धक्का लागत नाही, हे लक्षात घ्या. स्वामी महाराज तर कधीच विटाळ देखील मानत नव्हते. विटाळाचं देखील तेच आहे. चार दिवस आपण देवाला स्पर्श करायचा नाही, पूजा करायची नाही, मग देव आपल्यावर कोपतो असं जी काही भावना आहे ती एकदम चुकीची आहे. त्या चार दिवसांमध्ये महिलेची शारीरिक प्रकृती बरी नसते किंवा ती थोडीशी कमजोर झालेली असते, त्यामुळे तिने आराम करावा हा उद्देश त्या ठिकाणी सांगितलेला आहे. स्वामी महाराजांनी देखील एका मासिक धर्म आलेल्या स्त्रीला हातावर प्रसाद नेऊन दिला होता. जर ते ब्रह्मांड नायक असं करू शकतात तर आपण मनुष्य आहोत, त्यामुळे अंधश्रद्धा बाळगण्यापेक्षा जर काही गोष्टींचा आपण विचार केला तर नक्कीच आपली मानसिकता देखील बदलू शकते. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता राहिला प्रश्न पुढचा असा की श्राद्धाचा स्वयंपाक कोणी करावा? तर हे बघा, श्राद्धाचा स्वयंपाक ज्यांचे आई वडील गेलेले आहेत त्यांच्या मुलाने किंवा सुनेने करावा. पण जर ते वृद्ध असतील तर नक्कीच त्यांच्या पुढच्या पिढीतील एखाद्या सवाष्णीने तो स्वयंपाक केला तरीही चालतो. म्हणजे असं काही नियम नाही की यानेच करावा त्यानेच करावा. तर नक्कीच हा स्वयंपाक घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तर चालेल. फक्त स्वयंपाक करत असताना मन शुद्ध ठेवावं, चिडचिड, भांडण किंवा मस्करी करू नये.
त्यानंतर पित्राचा हा स्वयंपाक बनवत असताना एक काळजी अशी घ्यायची की कधीही दक्षिण दिशेकडे तोंड करून स्वयंपाक बनवायचा नाही. पित्रांची सेवा आपण भलेही दक्षिण दिशेकडे तोंड करून करत असू, पण स्वयंपाक मात्र पूर्व, पश्चिम किंवा जास्तीत जास्त उत्तर दिशेला करून तुम्ही बनवायला हवा. या व्यतिरिक्त पित्राचा जो स्वयंपाक असणार आहे त्याचा नैवेद्य पित्रांना दाखवल्याशिवाय आपण कुणीही खाऊ नये. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, त्यांना आपण देत असतो की लहान मुलं म्हटलं तर देवाचंच रूप असतात, मग आपण पटकन देतो, पण कुठेतरी आपल्या मुलांना देखील त्या सवयी लागायला हव्या, तेवढा संयम त्यांच्यामध्ये देखील यायला हवा. त्यामुळे तुम्ही दुसरं काहीतरी त्यांना खायला देऊ शकतात, पण जो नैवेद्य बनवलेला आहे तो पहिले पित्रांना द्या आणि मग नंतर बाकीच्यांनी खाल्ला तर चालेल. तर स्वामी भक्त हो, पितृपक्षातलं जेवण जर तुम्ही कुठे केलं असेल तर अजिबात मनामध्ये शंका आणू नका. स्वामींचं नाम घ्या आणि सगळं काही स्वामींवर सोपवून द्या. आणि यापुढे जरी कोणी बोलवलं तर निश्चितच तुमच्या घरामध्ये जसे काही नियम आहे ते पाळून जायचं की नाही जायचं ते तुम्ही ठरवू शकता. तरीही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला योग्य ते उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेलाच आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.